नमस्कार सोलापूर. भारतीय बौद्ध महासभा सोलापूर शहर व जिल्हा शाखेच्या वतीने बुद्धगया येथील महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्याच्या भिक्षू संघाच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ शांती मार्च सोलापुरातून काढण्यात आला. हा मार्च डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या शांती मार्चला सुरुवात करण्यात आली. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे पूज्य भदंत सारीपुत्तजी, त्याच पद्धतीने पूज्य माताजी शारदा बोधी धम्मचारिणी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष अण्णासाहेब वाघमारे, जिल्हा महासचिव नागसेन माने, शहर अध्यक्ष धम्मपाल माने, त्याच पद्धतीने भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी श्याम शिंगे, बाबासाहेब क्षीरसागर, राजेंद्र बाबरे, बुद्धरत्न लंकेश्वर, सुमेध डोलारे, धम्मरक्षिता कांबळे, कमलताई सोनवणे, सुमित्रा जाधव, राजेंद्र माने, प्रल्हाद रोकडे, सुनील शिवशरण, बाळासाहेब गायकवाड, समता सैनिक दलाचे यशवंत साबळे, बाबू रणखांबे, सिद्ध गणेश, सुधाकर गायकवाड, मीनाक्षी बनसोडे, मंगल सूर्यवंशी, आतिश बनसोडे, गौरव पात्रे, प्रल्हाद रोख, प्रमोद बनसोडे, जनार्दन मोरे, देवीदास लंकेश्वर, रत्नदीप कांबळे सर, अनिल जगजाप, मधुकर उपळेकर, विजयानंद उघडे आदीसह बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
जय भीम, जय भीम, जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम, जय भीम.
मुक्त करो, मुक्त करो.